अखेर पोलिसांनी आवळल्या दरोडेखोरांच्या मुसक्या. सुधागड तालुक्यातील गोंदाव हंतोड या गावामध्ये रात्रीच्या सुमारास दरोडा टाकण्यात आला होता. पाच ते सहा जणांनी कोयते, तलवारी घेऊन या गावामध्ये शिरले आणि गोदाव गावात पहिला दरोडा टाकण्यात आला. त्यामध्ये घरातील रोकड रक्कम कपाट फोडून घेऊन गेले. दुसरा दरोडा हंतोड या गावामध्ये वाघमारे यांच्या घरावर पडला होता. त्यांचे सोन्याचे दागिने, रोख ऐवज रक्कम घेऊन तेथून ते पसार झाले. तिसरा दरोडा चव्हाण यांच्या घरावरती टाकला. ते एकटेच असताना दरवाजा तोडून आत शिरून चव्हाण यांना पकडून त्यांच्या घरातील रोख रक्कम घेऊन ते पसार झाले होते. संपूर्ण भागामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांच्या समोर मोठे आव्हान होते. या आव्हानाला सामोरे जाऊन पोलिसांनी दरोडेखोरांच्या मुसक्या आज अखेर आवळल्या आहे. यामध्ये एक अट्टल दरोडेखोर होता. अनेक ठिकाणी त्यांनी चोऱ्या दरोडे केले होते. अजय एकनाथ चव्हाण याच्यावर अनेक ठिकाणी गुन्हे देखील दाखल आहेत. यांच्या टोळीने या गावामध्ये एक दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पोलिसांनी सापळा रचून या गुन्हेगाराला अखेर ताब्यात घेतले आणि पोलिसांसमोरचे एक मोठे आव्हान या दरोडेखोरांनी ठेवले होते. ते पोलीस अधीक्षक आचल दाद दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व त्यांच्या सहकाऱ्यांनी व इतर पोलीस स्टेशनचे अधिकाऱ्यांनी एक चांगली कामगिरी बजावली आहे. या दरोडेखोरांच्या मुसक्या आवळून गावकऱ्यांमध्ये जी भीतीचे वातावरण पसरले होते त्याला आता कुठेतरी शांतता पसरली आहे.